बीडच्या मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणी प्रकरणामध्ये अटकेत असलेल्या वाल्मिक कराडवर अचानक मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. 14 दिवस तो खंडणी प्रकरणामध्ये पोलीस कोठडीत होता, पण अचानक मकोका त्याच्यावरती आता लावण्यात आल्यानं त्याचा ताबा हा SIT कडे जाणार आहे. पण अटकेच्या 14 ते 15 दिवसानंतर वाल्मिकवरती मकोका कसा लागला आणि यामुळं त्याच्या अडचणीत वाढ कशी झाली आहे हेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. तर फायनली वाल्मिकवरती मकोका लागलेला आहे. मकोका काय आहे, त्यानं काय होतं, म्हणजे मकोका लागल्यानंतर नेमकं काय होतं हे देखील आपण या व्हिडिओच्या शेवटापर्यंत जाणून घेणार आहोत. मात्र आधी वाल्मिकची ही नेमकी केस काय आहे ते समजून घेऊयात. वाल्मिक कराडवर सुरुवातीला खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर तो काही दिवसांनी पुण्यात पोलिसांना शरण आला. त्यानंतर त्याची बीडला रवानगी करण्यात आली. ज्या दिवशी कराड शरण आला त्याच रात्री त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं, जिथं कोर्टानं त्याला 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती, जी 14 जानेवारीला संपली. त्यानंतर याच प्रकरणात आणखी 10 दिवसांची कोठडी मिळावी अशी मागणी CIDच्या वतीनं करण्यात आली होती, पण कोर्टानं त्यांची ही मागणी फेटाळून लावली आणि खंडणी प्रकरणात त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान कोर्टाचा हा निर्णय आला आणि अवघ्या काही क्षणातच वाल्मिकवरती SITनं मकोका अंतर्गत गुन्हा दाखल केला. त्याच्या कोठडीसाठी कोर्टाकडं अर्ज सुद्धा केला, कारण आतापर्यंत त्याच्यावर केवळ खंडणी प्रकरणामध्येच कारवाई सुरू होती. मात्र आता थेट संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणामध्ये त्याच्यावरती मकोका लावण्यात आल्यानं त्याच्या अडचणीमध्ये भर पडली. walmik karad याला खंडणी प्रकरणात न्यायालयीन कोठडी मिळू शकते असा अंदाज SITला आला होता, पण त्याचा ताबा जाऊ नये यासाठी SIT या प्रकरणामध्ये आधीपासूनच योग्य प्रकारे तयारी करत होती. SITनं Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये आता वाल्मिक कराडला आरोपी बनवलेला आहे. मकोका अंतर्गत वाल्मिकला आरोपी बनवल्यानंतर कोर्टात SITनं अर्ज दाखल केला होता, ज्यामध्ये त्याचा ताबा मिळावा अशी मागणी करण्यात आली होती. आतापर्यंतच्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता कोर्टानं SITला वाल्मिक कराडचा ताबा देण्यास परवानगी दिलेली आहे. खंडणी प्रकरणात न्यायालयीन कोठडी झालेली असल्यानं वाल्मिकला सुरुवातीला तुरुंगामध्ये नेलं जाईल. त्यानंतर मकोका कोर्टानं जे प्रोडक्शन वॉरंट दिलंय ते तुरुंग प्रशासनाला दाखवलं जाईल आणि पुन्हा एकदा हत्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी SIT वाल्मिकला आपल्या ताब्यात घेईल. यानंतर 15 जानेवारीला म्हणजे उद्या पुन्हा एकदा मकोका कोर्टामध्ये वाल्मिकला हजर करून कोठडीची मागणी SIT कडून केली जाणार आहे. आता SITनं वाल्मिक कराडवरती हत्येचा आणि मकोका अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. कराडला कोर्टात हजर केल्यानंतर हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा नेमका संबंध काय आणि कोणते पुरावे मिळवल्यानं त्याला या प्रकरणामध्ये आरोपी बनवले हे सुद्धा स्पष्ट होणार आहे.
जवळपास महिनाभराच्या तपासानंतर सुद्धा वाल्मिक कराडला हत्येच्या गुन्ह्यामध्ये आरोपी बनवण्यात आलेलं नव्हतं. मात्र आज खंडणीच्या गुन्ह्यामध्ये न्यायालयीन कोठडी झाल्यानंतर SITनं खुनाच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिकला आरोपी बनवले आणि मकोका लावल्याचं आता स्पष्ट केलंय. वाल्मिक कराडला हत्या प्रकरणात आरोपी बनवण्यात आल्यानंतर मकोकाचं जे कलम आहे ते नैसर्गिकपणे त्याच्यावर देखील लागले. मात्र मकोकाचा गुन्हा दाखल करताना कोणत्या बाबी विचारात घेण्यात आल्या आहेत हे आता लवकरच स्पष्ट होणार आहे, म्हणजे उद्याच ते स्पष्ट होणार आहे. आता मकोका म्हणजे नेमकं काय ते थोडक्यात जाणून घेऊयात. Maharashtra Control of Organised Crime Act म्हणजेच मकोका कायदा हा जो आहे तो संघटित गुन्हेगारीवरती वचक निर्माण करण्यासाठी 1999मध्ये आणला होता. हप्ता वसुली, खंडणी वसुली, अपहरण, हत्या, सामूहिक गुन्हेगारी या विरोधात मकोका कायदा लावला जातो. संघटित गुन्हेगारी आणि अंडरवर्ल्ड संपवण्यासाठी हा कायदा तयार करण्यात आला होता. हा कायदा लावल्यानंतर अटकपूर्व जामीन मिळत नाही. मकोका कायदा एकापेक्षा जास्त आरोपी टोळी म्हणून गुन्हे करत असतील तेव्हा लावला जातो. या कायद्यात पोलिसांना 180 दिवस दोषारोपपत्र दाखल करण्यासाठी मिळतात. हा कायदा लावल्यानंतर आरोपींना सहजासहजी जामीन मिळत नाही. एका आरोपीवरती 2 पेक्षा जास्त आरोपपत्र यापूर्वी दाखल असतील तेव्हाच हा कायदा लावला जातो. या कायद्याअंतर्गत आरोपीचा कबुली जबाब नोंदवता येतो. त्या कबुली जबाबाचा वापर इतर सह आरोपींसाठी सुद्धा करण्यात येतो आणि या कायद्याअंतर्गत आरोपीची संपत्ती सुद्धा जप्त करण्यात येते. शिवाय बँक खाती गोठवता येतात. आता एकंदरीत आपण हे बीडचे हत्या प्रकरण जर बघितलं तर यामध्ये Sudarshan Ghule, विष्णू चाटे, जयराम चाटे, प्रतीक घुले, महेश केदार हे सगळे हत्येच्या गुन्ह्यातील आरोपी आहेत. यातील एक आरोपी फरार सुद्धा आहे. पण आता या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा नेमका सहभाग कसा होता हे जाणून घेणं महत्त्वाचं असणार आहे. वाल्मिक कराडची यामध्ये नेमकी भूमिका काय होती, या सगळ्या आरोपींच्या संपर्कामध्ये walmik karad खरंच होता का, Santosh Deshmukh यांची हत्याच करायची आहे हे नेमकं कुणी ठरवलं, कशा पद्धतीनं त्याची अंमलबजावणी झाली, या सगळ्यांचा जो उलगडा आहे तो उद्या मकोका कोर्टामध्ये म्हणजे उद्याच्या सुनावणीमध्ये कदाचित होऊ शकतो. आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि बीड प्रकरणाशी संबंधित सगळ्या अपडेट्स असतील, सगळे वेगवेगळे अँगल्स असतील, हे जर आपल्याला पाहायचे असतील तर ते मुंबई तकच्या चॅनलवरती जाऊन आपण नक्की बघा. आणि मुंबई तकला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.